तुम्ही जसं बघितलं असाल की या अगोदर युवासेना जी थंड पडली होती, आता नवी मुंबईमध्ये पूर्णपैकी झंझावात जो आहे युवासेनेचा, ह्याच्यापेक्षा जास्त देखील या या पुढे नाही येणाऱ्या काळात हे पुढे होत राहणार आहे. आणि जसं तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, जसंच कॉलेज कक्षेमध्ये असेल प्रॉब्लेम्स असतील, वैद्यकीय कक्षेमध्ये प्रॉब्लेम्स असतील, त्यामुळे प्रत्येक एक एक समित्या एक एक पदाधिकाऱ्यांना टीम करून वाटप केलेलं आहे की प्रशासनाची कामं कोण करतील व वैद्यकीयची कामं कोण करतील, शाळा शिक्षणाची कामं कोण करतील. आता जसं भाषणात देखील सांगितलं गेलं की येत्या 1 ऑगस्टला आमचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पूर्वेजी प्रताप सरनाईक हे स्वतः Navi Mumbai शहरात येऊन प्रत्येक कॉलेजच्या बाहेर युनिट ओपन करून प्रत्येक कॉलेजमधले काही प्रश्न असतील त्या माध्यमातून त्यांचे प्रश्न जे सोडवले जातील, ॲडमिशनचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा फीज वगैरे असेल, काही असेल प्रॉब्लेम. जसं वैद्यकीयमध्ये देखील तुम्हाला माहिती असेल, आमचे मंगेश शिवटे साहेब जे स्वतः प्रत्येक हॉस्पिटलचे काही कामं असतील किंवा कोणाची अडीअडचण असतील त्या त्या गोष्टींना स्वतः जाऊन तिथे, आणि जिल्हा प्रमुख असतील प्रमोद सावंत असतील, आरती विचारेताई असतील, आमचे प्रत्येकजण आपापल्या थरावरती एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. तसेच युवा सैनिक देखील पदाधिकारी आम्ही असलो तरी आम्ही देखील एक शिंदे साहेबांचे DCM आज आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, ते देखील एक कार्यकर्त्यासारखे काम करते. तर आम्हाला वाटत नाही की आम्ही एक पदाधिकारी असतो तर आम्ही पण पदाधिकाऱ्यासारखं काम करू. आम्ही देखील एक कार्यकर्त्यासारखं काम करतोय. आणि आज.